नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं 12वी सायन्स पूर्ण झाल्यानंतर बॅचलर ऑफ फार्मसी अर्थात बी फार्मसाठी ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. या ठिकाणी बी फार्मच्या रजिस्ट्रेशनसाठी पुन्हा एकदा मुदतवाढ झालेली आहे. आता या ठिकाणी बी फार्मच्या रजिस्ट्रेशनसाठी लास्ट डेट असणार आहे 25 सप्टेंबर 2024. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला फॉर्म जो व्हेरीफाय करायचा आहे, मग ई स्क्रुटिनी असेल किंवा फिजिकल स्क्रुटिनी, तो 26 सप्टेंबर 2024पर्यंत व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, ज्याला आपण तात्पुरती गुणवत्ता यादी म्हणतो, ती येणार आहे 28 सप्टेंबर 2024. यानंतर 29 सप्टेंबरपासून ते 1 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला ग्रीव्हियन्स टाकता येणार आहे. अर्थात नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी यामध्ये तुमच्या जर काही चुका झाल्या असतील तर त्यामध्ये बदल करून घेता येणार आहे किंवा तुमचे काही राहिलेले डॉक्युमेंट पेंडिंग असतील ते या कालावधीमध्ये तुम्हाला देता येणार आहे. जर आत्ताच तुमच्याकडे राहिलेले काही डॉक्युमेंट आले असतील तर तुम्ही त्या संबंधित FC सेंटरवरती जाऊन किंवा आत्ताच तुम्ही ते जे काही फॉर्म तुमचा याआधी भरलेला आहे तो कॅन्सल करतील ते आणि पुन्हा एकदा तुमचे जे काही तुमच्या कास्ट कॅटेगरीचे डॉक्युमेंट आले असतील तर ते देऊन फॉर्ममध्ये जो काही बदल करायचा तो करून घेऊ शकता. आत्ताच डॉक्युमेंट आले नसतील तर मात्र मग तुम्ही ग्रीव्हियन्स पिरियडमध्ये त्या गोष्टी करून घेऊ शकता. त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट अर्थात अंतिम गुणवत्ता यादी आहे ती येणार आहे या ठिकाणी 4 ऑक्टोबर 2024 रोजी. आणि अर्थात फायनल मेरिट लिस्ट आल्यानंतर यानंतर मग पुन्हा कॅप राऊंड अर्थात ऑप्शन फॉर्म कॉलेज यादी देणं या संदर्भातलं अपडेट येणार आहे. जेव्हा ती अपडेट येईल कॅप राऊंड ऑप्शन फॉर्म भरण्यासंदर्भात ते तुम्हाला कळवलं जाईल. आता या ठिकाणी रजिस्ट्रेशन सर्वांचं करून झालेलं आहे, कोणाचं रजिस्ट्रेशन बाकी नाही आहे, तरी वारंवार मुदतवाढ का होते? तर PCIचं जे नवीन कॉलेजेसना अप्रुव्हल देणं, इन्स्पेक्शन करणं या सगळ्या गोष्टी पेंडिंग असल्यामुळं या गोष्टीला वारंवार विलंब होतोय. मागे 13 तारखेनंतर पुन्हा रजिस्ट्रेशनला मुदतवाढ झाली नाही, सर्वांना वाटलं मुदतवाढ पुन्हा होणार नाही, पण मी 2 दिवसापूर्वीच व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. यापूर्वी यांनी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आणून देखील मुदतवाढ केलेली आणि डिप्लोमाच्या रजिस्ट्रेशनसाठी या ठिकाणी 30 सप्टेंबरपर्यंतची मुदतवाढ होती, त्यामुळं बी फार्मची देखील मुदतवाढ होणार होती आणि PCIचा जो इश्यू आहे तो अजून सॉल्व्ह झालेला नाही आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, जे काही ॲडमिशन प्रोसेसला विलंब होतोय, तुम्हाला जो मनस्ताप होतोय तो मी समजून घेऊ शकतो, विद्यार्थ्यांचं या ठिकाणी नुकसान होतं हेही समजून घेऊ शकतो. या ठिकाणी जे जुने कॉलेजेस आहेत फार्मसीचे त्यांना देखील या गोष्टीचा नाहक त्रास होत आहे. आपण आशा करूया लवकरात लवकर PCIचा तो इश्यू सॉल्व्ह होईल. ज्यांना 101% फार्मसीलाच ॲडमिशन घ्यायचं आहे तुम्ही वेट करू शकता, पण तुमचे मार्क्स कमी असतील, अजूनही तुमचा 100% निर्णय झाला नसेल, तुम्हाला दुसरीकडे कुठे ॲडमिशन घ्यायचं असेल ते देखील घेऊ शकता. पण या ठिकाणी घाईच कुठलाही निर्णय न घेता विचारपूर्वक निर्णय घ्या, जुना कट ऑफ पहा, मार्क्स किती आहेत ते पहा आणि त्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊनच तुम्ही जो काही निर्णय घ्यायचा आहे तो योग्य निर्णय घेऊ शकता. आणखीन एक गोष्ट, ॲडमिशनचं जे काही अपडेट येत आहे ते मी वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, पण लक्षात ठेवा या ठिकाणी इतरही जे काही यूट्यूबर आहेत ते वारंवार जे आहे त्याच वेळापत्रकावरती वारंवार व्हिडिओ बनवायचा आणि विद्यार्थ्यांची दिशाभूल करायची. या तारखेला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल, या तारखेला तुम्हाला कॉलेजची यादी द्यायची आहे, 30% आहे, 30 पर्सेंटाईल आहे, 40 पर्सेंटाईल आहे तरी तुम्हाला ॲडमिशन मिळेल. तर अशा लोकांपासून कृपया दूर राहा, कारण त्या लोकांचं एकतर फार्मसीमध्ये काही क्वालिफिकेशन नसतं, ते कुठल्याही एक प्रकारे सायबर कॅफेवालेसुद्धा हे असू शकतात किंवा कुठून तरी वाचून माहिती देणारे असतात. खऱ्या अर्थानं त्यांच्याकडे कुठलंही काउन्सिलर म्हणून किंवा ह्या फील्डमधलं क्वालिफिकेशन आहे का हा आधी जाब त्यांना विचारा. आणि त्यामुळे अशा पद्धतीने कोणीही व्हिडिओ बनवते त्यांच्यापासून थोडंसं सावध राहा, प्रॅक्टिकल राहा. तुम्हाला कट ऑफ हा CET सेलच्या वेबसाईटवरतीच अवेलेबल आहे, त्यामुळे उगीचच कोणीतरी काहीतरी सांगतंय आणि 30% ॲडमिशन मिळवून देतो किंवा बिना डोनेशनचं ॲडमिशन मिळवून देतो, एवढे पैसे भरा इथे ॲडमिशन देतो, 70% तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज मिळवून देतो, तर हे शक्य नाही. थोडंसं प्रॅक्टिकल राहा, या सगळ्या गोष्टींपासून सावध राहा. आणि बाकी जे काही ऑफिशियल अपडेट असणार आहे, गव्हर्नमेंटकडून येणारा अपडेट किंवा मग या ठिकाणी कोर्टात जर विषय गेला त्याचं काय अपडेट येतं, PCIकडून काय अपडेट येतं, या गोष्टी मी वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. कारण मी स्वतः असिस्टंट प्रोफेसर आहे एका फार्मसी कॉलेजवरती, FC सेंटरवरती आम्हाला नोटिफिकेशन गव्हर्नमेंटचे येत असतात. जे अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवलं जाईल. माझ्यावरती विश्वास ठेवा. आपल्या चॅनलवरती एवढं भरभरून तुम्ही प्रेम करता, एवढे सगळे सबस्क्रायबर आहेत, एवढ्या लोकांचा विश्वास आहे, कारण त्या फील्डमध्ये माझं क्वालिफिकेशन आहे, या ठिकाणी मला इतक्या वर्षांचा अनुभव आहे. तुम्ही फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा. जे काही महत्त्वाचं अपडेट आहे तुमच्यासाठी जे करता येईल ते मी वेळोवेळी करत आहे. फक्त तुम्ही या ठिकाणी थोडंसं इतर जे काही लोकं दिशाभूल करतायत त्यापासून सावध राहा. प्रत्येक महत्त्वाचा अपडेट आपल्या चॅनलवरती येईल. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांना कोणा फार्मसीला ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.